नवापूर तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पानबारा येथे बालसंसद निवडणूक कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीचे दृढीकरण, मतदानाची प्रक्रिया बालवयात अवगत व्हावी यासाठी प्रत्यक्ष अनुभव देण्याचा प्रयत्न शाळेतील कर्मचारी यांनी केलेला आहे. यावेळी शाळेतील 18 विद्यार्थी उमेदवार रिंगणात उभे होते. मतदान प्रक्रिया शाळेत सुरू केलेली होती. एकूण मतदार 287 असल्याने यावेळी दोन मतदान कक्ष देखील तयार करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदानाचा परिपूर्ण आनंद घेत मतदान प्रक्रिया अतिशय उत्साहात पार पाडण्यात आली.
शासकीय माध्यमिक आश्रम शाळा पानबारा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी बोलत आहे, शिल्पा अजय गावित. जसं काय आमचे आई वडील मतदान करायला जायचं तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं की ते मतदान कशासाठी करतात, पण आज आम्हाला मतदानची माहिती झाली. आज आम्ही मतदान करून आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत झालं. एवढे बोलून माझे दोन शब्द.
नंदुरबार प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे मुख्याध्यापक RD. Gavit, प्राथमिक शिक्षक अजय कोकणी, सुनील गावित, रणजित वसावे, रवीश वसावे, महेश पाटील, शिपाई सुलेमान वसावे आदींनी परिश्रम घेतले.
आज शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पानबारा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या शाळेमध्ये आम्ही बाल संसदेची निवडणूक घेत आहोत. विद्यार्थ्यांना लोकशाहीबाबत समजावं, त्यानंतर मतदान कसं होते, मतदान प्रक्रियेची संपूर्ण जाण व्हावं, यासाठी आमचे सगळे शिक्षक आणि शिक्षिका सगळे मिळून या ठिकाणी आम्ही बाल संसदेचं या ठिकाणी निवडणूक घेत आहोत. तर याच्यामध्ये आम्ही मतदान कक्ष तयार केलेले आहेत. त्यानंतर आपल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जसे मतदान अधिकारी असतात 1, 2, 3, तसं आम्ही त्याचीसुद्धा नेमणूक केलेली आहे. त्यानंतर त्यांच्या बोटाला शाई लावण्याचं काम सगळं करत आहोत. जसं निवडणूक होते तसंच आम्ही या ठिकाणी घेत आहोत. त्यानंतर ही निवडणूक पूर्ण झाल्यानंतर याच्यामधून आम्ही जे विजयी होतील त्यांचं एक कॅबिनेट स्थापन करणार आहोत. त्यानंतर त्या कॅबिनेटची दरमहा आम्ही या ठिकाणी शाळेमार्फत बैठक घेणार आहोत आणि त्यांच्या प्रोसिडिंगसुद्धा ठेवणार आहे. आणि त्यांच्यामध्ये विद्यार्थी त्यांच्या अडीअडचणी, त्यानंतर त्यांनी शाळा सुधारण्यासाठी त्यांचे काही सुझाव असतील ते त्या ठिकाणी मांडतील आणि ते सोडवण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही शालेय स्तरावरून सगळे प्रयत्न करणार आहोत.